श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. जी स्री या दिवशी केस धुते तिचा पती करोडपती होतो. त्याचे करोडपती होण्याचे सर्व मार्ग हे कसे रिकामे होतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते, धनाचा ओघ घरामध्ये वाढतो. यासोबतच आपण आज जाणून घेणार आहोत की जर महिलांना कोणत्याही विशेष सणाला केस धुता येत नसतील तर त्यावर आपण काय उपाय करू शकता. असे मानले जाते की कुटुंब आणि पुरुषाचे यश त्यांच्या घरातील लक्ष्मीवर म्हणजेच महिलांवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि घरातील स्त्रीचे वागणे जर घरच्या लक्ष्मीचे धर्मानुसार असेल तर ती घराला मंदिर बनवते. जर एखादी स्त्री या नियमांचे पालन करते तर तिच्या वागण्यामुळेच तिचे घर, कुटुंब हे सुंदर आणि विलासी समाधानी बनते. आपले देवी देवतासुद्धा आपल्या श्रेष्ठ अर्ध्यालाच आपली शक्ती मानतात, म्हणजेच पतीला आपली शक्ती मानतात, यात शंकाच नाही. ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णूंसाठी देवी लक्ष्मी सर्वस्व आहे, त्याचप्रमाणे शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव आणणारे मानले जाते. काही नियम असतात, ते जर का पाळले गेले नाही तर स्त्रीला, तिच्या पतीला, घराला आणि मुलांना दंड त्याचा बसू शकतो किंवा त्याचा त्रास तिच्या घराला आणि मुलांना, पतीला होऊ शकतो. केस केव्हा धुवावेत आणि कधी धुवू नयेत याचे नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याद्वारे विवाहित महिलांना हे कळू शकते की कोणता दिवस आणि सण केस धुण्यासाठी सर्वोत्तम आहे आणि कोणत्या दिवशी केस धुणे हे अशुभ मानले जाते. परंतु तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्याकडनं स्किप होणार नाही आणि तुमच्या सर्व शंकांचे नक्कीच निरसन होईल.
सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीच धुवू नयेत आणि विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहेत त्यांनी केस बुधवारी धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलींच्या धाकट्या भावाला याचा त्रास सहन करावा लागतो असे शास्त्रात सांगितले आहे. त्यांचा धाकट्या भावाचे आरोग्य किंवा त्याच्या आयुष्यात नेहमीच काही ना काही समस्या येत राहते, म्हणून बुधवारी केस धुवू नयेत. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ सण, शुभ तिथी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापण्याचा किंवा धुण्याचा ट्रेंड लोकांवर पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला केस कापू नये किंवा ते धुवू नये. तर या सर्व गोष्टी त्यांनी एक दिवस आधी कराव्यात. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नका. चंद्राचा प्रभाव तुमच्या भाग्यावर पडू शकतो. तिसरी गोष्ट, नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नये. जसे सोमवारी उपवास केला असेल तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस कधीही धुवू नका आणि जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागले तर तुम्ही हे उपाय करू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता. चौथी गोष्ट, विवाहित महिलांनी गुरुवारी या दिवशी केस धुवू नयेत. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलेच असेल की गुरुवारी घर पुसून टाकू नये. बृहस्पती हा देवांचा गुरु मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात, तुमचे ग्रहांचीही स्थिती बदलू शकते. हे सर्व गुरुमुळेच घडते. पाचवी गोष्ट, जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा व्हावा अशी तुमची इच्छा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी केस धुतलेच पाहिजे. सहावी गोष्ट, शनिवार हा शनी महाराजांचा दिवस मानला जातो. या दिवशी केसांना तेल लावू नका आणि केस धुवू नका. यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते आणि जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळवून केसांना लावा.
ते प्रथम आपल्या केसांवर घ्या आणि तुम्ही त्यानंतर तुमचे केस धुवू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे केस फक्त शनिवारी धुवण्याची वेळ अगदीच आवश्यक असेल तरच धुवा, नाहीतर या दिवशी केस धुणे टाळा. सातवी गोष्ट, स्त्री असो किंवा पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते. शुक्रवार देवी लक्ष्मी मातेचा वार आहे, म्हणून स्त्रियांनी या दिवशी केसांची स्वच्छता जरूर करावी. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होईल. एक मत आहे की विवाहित स्त्री सिंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेत सहभागी होऊ शकते, कारण भरलेली मांग किंवा भांग हे विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते असे मानले जाते, जे स्वतः देव देखील नाकारू शकत नाहीत. पुरुषाने नेहमी आंघोळ करून केस धुतल्यानंतरच पूजेत सहभागी व्हावे. तर विवाहित महिलांनी केस न धुता सिंदूर लावून पूजेत सहभागी होऊ शकता. पण मित्रांनो, मैत्रिणींनो, जेव्हा आपण सिंदुराबद्दल बोलतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्याचा चुकीचा वापर तुमच्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो. माझ्या सख्यांनो, तुम्हाला पाहायचे असेल तर तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा आणि बघा की थोडा सिंदूरही तुमच्या नाकावर पडला तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो आहे. हे कदाचित फिल्मी वाटेल, पण हे अगदी खरे आहे. नवऱ्याच्या नाकावर सिंदूर पडला तर नवरा पत्नीचे प्रेम आणि आगामी काळ दर्शविते आणि भविष्यातही त्यांचे नाते अधिक घट्ट होणार आहे हे संकेत मिळते. यामुळे स्वतःहून सिंदूर लावताना आणि नकळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळणार आहे. स्त्रियांसाठी सिंदूर हे तिच्या लग्नाचे प्रतीक, विवाहाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण विवाहित स्त्री पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर सिंदूर नक्कीच लावलेला असतो. विवाहित स्त्री सिंदुराशिवाय अपूर्ण मानली जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये सिंदुराला आध्यात्मिक असे महत्त्व देण्यात आलेले आहे. अनेक वेळा घाईत किंवा नकळत स्त्रिया कपाळावर सिंदूर लावताना किंवा टिकली लावताना चुका करतात. एक मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने मध्यभागी ऐवजी काठावर सिंदूर लावला तर तिचा नवराही तिच्यापासून दूर राहतो. पती आणि पत्नी दरम्यान परस्पर नात्यात मतभेद कायम राहतात किंवा कायम होऊ शकतात. 2. तुम्हाला हे माहीत असलेच पाहिजे की जर एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेच्या दरम्यान लांब सिंदूर लावला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ दीर्घायुष्यी होते. अशा जोडप्याला माता पार्वतीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. 3. मान्यतेनुसार, शास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीने केसांमध्ये सिंदूर लपवला तर तिचा नवरा समाजातही तसाच दिसतो आणि पतीला मान मिळत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की सिंदूर लांब आणि प्रत्येकाला स्पष्टपणे दिसेल अशा पद्धतीनेच महिलांनी लावावा. सिंदुराने सजलेली स्त्री सौभाग्याचे प्रतीक दर्शविते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य निश्चितच उठून दिसते. जर एखाद्या महिलेने किनाऱ्यावर सिंदूर लावला तर असे मानले जाते की ती आपल्या पतीशी भांडणे सुरू करेल आणि पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होईल. म्हणून सिंदूर नेहमी कपाळावर लांबच लावावा. 4. कपाळावर सिंदूर लावताना तुमच्या हातातून सिंदूर पडला तर ते अशुभ मानले जाते. हे तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षण मानले जाऊ शकते. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे ध्यान करून क्षमा मागू शकता, जेणेकरून वाईट त्रास टाळता येतील. 5. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. यातून आर्थिक फायदा होण्याचे संकेत असतात. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे हे एक अतिशय शुभ चिन्ह मानले जाते. पहा, अतिशय छान आणि अतिशय योग्य अशी मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर निश्चित तुम्ही तुमचे पती, तुमचे, तुमच्या पतीचे, तुमच्या घराचे, तुमच्या मुलाबाळांचे, तुमच्या कुटुंबाचे भाग्य उजळण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये प्रगतीची, धनाची, लक्ष्मी मातेचा ओघ वाढण्यासाठी हे उपाय, हे नियम तुमच्या आयुष्यामध्ये लागू करू शकता, जेणेकरून तुमच्या नवऱ्याचा, तुमच्या घर कुटुंबाचा मान सन्मान हा चार लोकांमध्ये निश्चित वाढणार आहे आणि तुमच्या घरामध्ये चारही बाजूनी पैसा येण्यास तितकाच मदत होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री swamisamarth Maharaj की जय.